नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं. नाही नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचं नाही, साहेबांना हात लावायचा नाही.
शांतता. पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, तुम्ही नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
साहेबांना हात लावायचा नाही असं वाटतंय काय? आमचे नितीन देशमुख कुठे आहेत त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
राजन पोलीस स्टेशन हेच आहे ना? चौकी नाही, पोलीस स्टेशनला सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा, असं काय करता?
एका आमदारला आणलं जातंय आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही, हे काय?
आणि तुम्ही साधे पी एस आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यावर.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. आवाज खाली, आवाज खाली, हात वर केला तर सांगतो पोलीस ठाण्यात काय घडलं. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यातील वादाला गुरुवारी गंभीर वळण मिळालं. विधानभवन परिसरात पडळकरांच्या काही कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. या मारहाणीत व्हिडिओ देखील समोर आलेत, ज्यात पडताळणी पडळकरांचे कार्यकर्ते आव्हाडांच्या कार्यकर्त्याला मारहाण करताना दिसत आहे. या सगळ्या प्रकरणानंतर रात्री उशिरा पोलिसांनी आव्हाडांच्या ज्या कार्यकर्त्यानं मार खाल्ला त्याच नितीन देशमुखला अटक केली. या अटकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार दोघंही मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गेले. या ठिकाणी रोहित पवार आणि तेथील पोलीस अधिकारी यांच्यात बाचाबाची झाल्याचं बघायला मिळालं. पोलीस ठाण्यात एक पोलीस अधिकारी रोहित पवार यांच्याशी हातवारे करून बोलत होता. ही बाब रोहित पवारांना खटकली. यानंतर त्यांचा पारा चढला. त्यांनी मोठ्या आवाजात संबंधित पोलिसाला झापलं. हातवारे करू नका, आवाज खाली करा, शहाणपणा करू नका, बोलता येत नसेल तर बोलू नका, कळलं का, अशा शब्दात रोहित पवारांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्याला झापलं. यावेळी रोहित पवारांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. ज्यावेळी पोलिसांनी कारवाई करण्याचे संकेत दिले तेव्हा रोहित पवारांचा कार्यकर्ते चवथाळले आणि साहेबांना हात लावायचा नाही अशा भाषेत इशारा दिला. हा सगळा राडा सुरू असताना जितेंद्र आव्हाड देखील घटनास्थळी होते.